हो
Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे आमच्या गावात कीर्तन. एक मिनिट हा, महाराजांना तुम्हाला आम्ही दाखवतो. महाराज सांगा गाव वगैरे तुमचं सांगा, नमस्कार का.
रामकृष्ण हरी. धारकरी कीर्तनकार सूरज महाराज अंतवडीकर.
आणि आमचे ज्येष्ठ महाराज आमचे निलेश महाराज. हा.
जा वाढणार तर नाहीच, पण त्याला पुढच्या घरात जाण्याचा सल्ला पण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि मग हिंदूंच्या लेकीने हा विचार करा, कारण हे स्वराज्य फुकट झालेलं नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट घेतले. काय केलं माझ्या मावळ्यांनी, काय केलं माझ्या शिवरायांनी. हा भगवा अबाधित राहावा, मंदिरातल्या गाभाऱ्यातला देव जिवंत राहावा, हिंदूच्या हृदयातला स्वाभिमान जिवंत राहावा, आया बहिणीची आबरू वाचावी, कष्टकरी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. अरे दिवसा ढवळ्या आया बहिणींच्या आबरूवरती हात घातला जात होता. परल्या ताटावरून स्त्रिया होरपळून नेल्या जात होत्या. रानात कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या हातातलं कणीस हिसकावलं जात होतं. दिवसा ढवळ्या चौकात स्त्रीला नागडं उघडं केलं जात होतं. तिच्यावर अन्याय, अत्याचार, बलात्कार केला जात होता. आणि हेच खुपलं माझ्या शिवरायांना, हेच पचलं नाही माझ्या जिजाऊला. आणि मग स्वाभिमानाची ललकारी फुटली, भगवा फडकला, हर हर महादेवचा गजर झाला आणि छत्रपती शिवाजी राजांचं बत्तीसवं सुवर्ण सिंहासनाचं स्वराज्य स्थापन झालं. स्वराज्य झालं, स्वराज्य झालं, आनंदी आनंद झाला. जिथं बाराच्या बारा अमावस्या, बाराच्या बारा पौर्णिमा अंधारात उगवत होत्या, अंधारात मावळत होत्या. अरे अश्वनातले दिवस उगवले की आम्ही घट बसवायचो. नवरात्रात आमची देवी वाजत गाजत यायची, पण घरातल्या अंधारातल्या कोपऱ्यामध्ये आम्ही घट बसवायचो. कारण एखादा मोगल आला आणि त्यानं घरातली देवी बसलेली पाहिली तर तो घर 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 नारळ फिरवायचा आणि आमचा देव नऊ दिवसाच्या आतच उठवायचा. आमचा दसरा अंधारात झाला, आमची दिवाळी अंधारात झाली, आमचा पाडव्याला गुढ्या कधी उभारल्याच गेल्या नाही. पण छत्रपती शिवाजीराजे झालं म्हणून आज आम्ही स्वाभिमानानं सणोत्सव साजरे करतोय. याच शिवाजीराजांच्या स्वराज्याला नजर लागली आदिलशाहीची. अफजल्या नावाचा बकासूर हिंदवी स्वराज्यावरती चालून आला. राजांच्या ही गोष्ट लक्षात आली की हा स्वराज्यावर आलेलाच नाही. शिवाजी राजांना मारणं हा अफजल्याचा हेतूच नव्हता. हिंदवी स्वराज्य बुडवणं हा अफजल्याचा हेतूच नव्हता. या अफजल्याला कुप्रशिखर म्हटलं जात होतं, म्हणजे मूर्तीपूजकांचा कर्दन काळ. हा अफजल्या शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आलाच नव्हता. हा अफजल्या हिंदवी स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आलाच नव्हता. हा अफजल्या आला होता हिंदूंच्या आया बहिणीच्या आबरूची दप्तर फाडण्यासाठी. हा अफजल्या आला होता हिंदूंचा आदर्श असणाऱ्या देवांच्या मूर्त्या फोडण्यासाठी. हा अफजल्या आला होता हिंदूच्या संस्कृतीला आपल्या पायाखाली तुडवण्यासाठी. पण त्याला माहित नव्हतं या संस्कृतीला हात घालताना, हिंदूंच्या या बहिणीकडे वाकडी नजर करून पाहताना, हिंदूच्या मंदिरातल्या मूर्त्या फोडताना आपल्याला कुणीतरी पाहतंय आणि नुकता पाहत नाही तर दहा नोव्हेंबर सन सोळाशे एकोणसाठ ला तोच अफजल या त्याच अफजल्याला छत्रपती शिवाजीराजांनी उभा फाडलाय, उभा फाडलाय. एवढा बलाढ्य असणारा अफजल खान शिवाजीराजांनी फाडला. स्वराज्यावरती आलेलं एक दुःख नाहीस केलं. लगेच शिवाजीराजे घोड्यावरती बसले, दक्षिण दिग्विजयाला निघून गेले. कर्नाटक प्रांतामध्ये धुमाकूळ घातला. अफजल्या ठार झाल्याची बातमी विजापूरला धडकले. थरकाप उडला विजापूरचा. सारे सारे ढसा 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 रडू लागले. बडे बेगमच्या पायाखालची वळ सरकली. काय करावं काय करावं म्हणजे हा शिवाजी नेस्तनाबूत केला जाईल, याला थांबवता येईल. तिला काही कळत नव्हतं. तेवढ्या सिद्धी जोहर नावाचा सरदार उठला आणि त्यानं सांगितलं, मी पकडून आणीन शिवाजीला. आणि त्यानं शिवाजी राजांच्यावरती आक्रमण केलं. राजाने विचार केला, आता स्वराज्याचं नुकसान केलं अफजल्यानं, आता पुन्हा एकदा दुश्मन स्वराज्यात नको, स्वराज्याच्या वेशीवरती घेऊन जावा. राजे पन्हाळ्यावरती गेले. सिद्ध्यानं पन्हाळ्याला वेढा टाकला. राजे पन्हाळगडामध्ये अडकून पडले. दिवसामागून दिवस जात होते, महिन्यामागून महिने उलटत होते. बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू, रायाजी, अंताजी, इसाजींसारखी मंडळी शिवरायांच्या बरोबर होते. प्रति शिवाजी म्हणून ओळखले जाणारे नेताजी पालकर स्वराज्याचे सरनोबत पुणे प्रांतामध्ये शाहिस्ते येऊन बसला होता. त्याचा बिमोड करण्याच्या प्रयत्नात होते. इकडे शिवाजीराजे पन्हाळ्यावरती अडकून पडले होते. महिन्यामागे महिने उलटत गेले, दिवसामागून दिवस निघून गेले. शिवाजीराजांचं डोकं चालत नव्हतं, काही कळावं. एक दिवसाच्या पहाटे सकाळी ते शिवाजीराजे उठले. बाजीप्रभू फुलाजी प्रभूंना आपल्या बरोबर घेतलं. बाजी फुलाजी ऐका, बळीराजा यायला लागला. बाजी बळीराजा यायला लागला. पर्जन्य काळ जवळ आला. बाजी पावसाळा तोंडावर येऊन ठेपला. या सिद्ध्याचा वेढा ढिला पडेल. पावसाळ्यामध्ये तरी निदान निदान हा हा आपला वेढा ढिला करल. या दिवसामध्ये आपण गड सोडला पाहिजे. कुठवर या पन्हाळ्यावरती अडकून पडायचं. बाजीप्रभूंचंही डोकं चालत नव्हतं. पाऊस ढासळतच होता. पावसाळा वाढला. जून उलटून गेला, जुलै उजाडला. जुलै मधले दहा दिवस गेले तरी अक्कल चढत नव्हते. एक दिवस शिवाजीराजांच्या समोर एक भालदार आला. त्याच्या डाव्या हातामध्ये भाला होता. तो शिवाजीराजांच्या समोर गेला आणि तो शिवाजीराजांना बोलता झाला, राज म्या काय म्हणतो, राज माझं या काम होतं तुमच्याकडं, कराल का तेवढं? शिवाजीराजे बोलतात, बोल रे बाळा, काय नाव तुझं? नाव विचारल्याबरोबर तो बोलता झाला, राज या देहाला शिवा काशीद म्हणत्या. इथंच गडाच्या पायशाला राहतो म्या. आपल्या पन्हाळगडावरच्या मेन दरवाजापाशी भालदार म्हणून माझी नोकरी हाया. तिथंच दरवाजापाशी असतो म्या. कालच्याला मी तुम्हासनी पाहिलं, बाजी काकांच्या बरोबर तुम्ही काहीतरी कुटपुटत होता. राज तुम्हासनी गडावरनं सुटलं पाहिजे, तुम्हासनी राजगडावर पोहोचलं पाहिजे. पुण्यात शाहिस्त्यानं धुमाकूळ घातला या. म्या काल ऐकलं तुम्ही बाजी काकांवर बोलताना. राज म्या काय म्हणतो, एक काम करताव का? शिवाजी राजांना कौतुक वाटलं. अठ्ठावीस वर्षाचा तरणा बाण युवक दिसताना राजांसारखाच दिसायचा. दाढी राजांसारखी, मिशी राजांच्या सारखी, तिला पीळ राजांच्या सारखा. त्या अठ्ठावीस वर्षाच्या पोराच्या खांद्यावर राजाने हात ठेवला. शिवा काय हवं रे तुला? राज काही न ग, नुकता फकस्त तुमच्या डोक्यातला मुकुट काढा आणि माझ्या टकोऱ्यात घाला. राज गटबरून गेलं. शिवा अरे गाई माग, गुरे ढोरं माग, जमीन जुगला माग, पैसा माग, घरदार माग, शेतीवाडी माग, अरे असलं मागावं. अरे शिवा माझ्या डोक्यातला मुकुट घेऊन तुला काय रे करायचं? राज फकस्त एकदा तुमच्या टकोऱ्यातला मुकुट माझ्या डोसकीत घाला आणि डोळं मिटा. राज शिवाजी राजांनी स्वतःच्या डोक्यातला मुकुट काढला, शिवा काशिदाच्या हातात दिला. शिवा काशिदानं मुकुट घेतला, स्वतःच्या मस्तिष्कात घातला. मैबाप शिवाजी राजाने डोळं चाकलं. शिवा काशिदानं मुकुट स्वतःच्या डोक्यात घातला, स्वतःच्या मिशीवरनं हात फिरवला, ताव मारला. शिवा काका फुगून उभा राहिला. शिवाजी राजांना बोलला, राजा डोळा उघडा. शिवाजी राजांनी शिवाकडे पाहिलं, राजांचे डोळे चमकले. आरशामध्ये जणू काही मी स्वतःच प्रतिबिंबच पाहतोय. अरे जसा जिजाऊचा शिवा दिसतो तसाच हा शिवा कसे दिसतो. शिवा अरे काय जसा शिवा भोसला. होय राज, आता ऐका ना, एक गोष्ट अजून ऐका. मी काय म्हणतो, राज नाही म्हणू नका. राज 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 एक बार एक बार एक बार यो शिवा काय म्हणतो ऐका. बोल ना शिवा, अरे तुझं बोलणंच ऐकण्यासाठी मी उभा आहे. शिवा काशीद बोलू लागला, राज म्या काय म्हणतो, शिद्याचा वेडा काय ढिला होताना दिसत नाही. माझं एक म्हणणं राज. शिवा काशीद बोलू लागला, राज गडावरनं दोन पालख्या खाली काढू, एका पालखीत म्या बसतो, एका पालखीत तुम्ही बसा आणि तुम्ही व्हा राजगडाकडे पुढं. म्या जातो शिद्याच्या गोटात, म्या सांगेन त्याला म्याच शिवाजी भोसले आहे आणि म्या करीन त्याच्यावर तहाच्या गप्पा गोष्टी. माझ्यावर बोलण्यात तो शिद्या व्यस्त राहिला की तुम्ही कुठंतरी वेडा ढिला झालेला बघून बाहेर पडा आणि राज तुम्ही राजगड गाठा. राज राज या शिवाला या शिवाला एकदा सावराच्यासाठी उपयोगी पडू द्या राज.
शिवाजी राजांच्या डोळ्यात खळा खळा पाणी आलं. आई जगदंबे, अगं स्वराज्यासाठी मरणारी लढणारी माणसं कशी जन्माला घातलीस? तो शिवा बोलला, राज राजा लाख मेला तरी चालतील, राजा लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा. एक शिवा काशीद मेला ना राजा, राजा शंभर शिवा काशीद उभं राहत्याल उद्या, पण राजा एक शिवाजी भोसला गेला ना तर पुन्हा हिंदवी स्वराज्याचा भगवा नाही फडकायचा, माय तुळजा भवानीचा जय जयकार नाही घडायचा. राजा शिवाचं एकदा ऐका. नाही रे शिवा, अरे मरणाच्या दारात तुला लोटून नाही ना जाऊ शकत. अरे शिवा, सिद्ध्याच्या गोट्यात जाणं म्हणजे मरणाला मिठी मारतोय. अरे चिंता नाही राहायचा, मरू द्या की राजा. राजा शंभर वरी जगण्यापेक्षा एक दिवस शिवा काशीद म्हणून जगात म्या. राजा शिवा काशीद शंभर वरी जगण्यापेक्षा एक दिवस शिवाजी राजाचं मरण मरण. राजा आज नाही राजा, आज नाही राजा, पण निदान भविष्यात तरी जन्माला येणारा प्रत्येक माणूस म्हणाल, अरे तो शिवा लई बिलिंदर, लई बिलिंदर, साधा नाही मेला, जिजाऊच्या शिवाजी राजाचं मरण मेला. शिवा काशीद सिद्ध्याच्या गोटात शिवाजी भोसले बघून गेले. सिद्ध्याच्या समोर बसले. फाजल खानानं ओळखलं हा शिवाजी भोसला नाही. हुजूर दगा दगा दगा, ये शिवाजी भोसला हो ही नहीं सकता. मैंने देखा है वो शिवा को, मैंने देखा है वो शिवा को. अरे ज्याच्या नावाने चांदोला करू गुलाल उधळला जातो त्या शिवाच्या डोळ्यात बघितल्या बघितल्या अरे समोरच्या माणसाच्या पायाखालची वाळू सरकल. असा शिवा, ये शिवा नहीं हो सकता, ये शिवा नहीं हो सकता. आणि लगेच लक्षात आल्याबरोबर आजूबाजूला असणाऱ्या साऱ्यांनी घेर घातला आणि पाहता पाहता नंग्या तलवारी बाहेर पडल्या. शिवा काशीद घेरला गेला. साप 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 वार झाले. रक्ताळला शिवा गुडघ्यावरती बसला. राज, या शिवाचा शेवटचा मुजरा घ्या राज, या शिवाचा शेवटचा मुजरा घ्या राज. भगवा फडकवत ठेवा, हिंदवी स्वराज्य उभं करा. शिवाला विसरला तरी चालेल राज, पण शिवाला पूजणार स्वराज्य उभं करा. शिवा काशीत गेले, मातीसाठी गेले, मातीत गेले. माहित होता आपल्याला मरण मिठी मारेल, तरी सुद्धा स्वराज्यासाठी मेले, पण माग नाही फिरले. एका भगव्यासाठी.